जय शिवराय मित्रांनो, जय शंभूराज. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये. तर घेऊन आलोय मित्रांनो सेकंड हँड रिक्षाविषयी, म्हणजे पाच वर्ष परमिट आपण घेऊन रिक्षा घेतो जुनी, तर त्याच्याविषयी आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग चालू करूया आपल्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, सेकंड हँड रिक्षा घेण्याचा फायदा काय आहे की तुमच्याकडे जर कमी भांडवल असेल, तुमच्याकडं समजा लाखभर रुपये जरी असतील, समजा सत्तर ऐंशी हजार रुपये तरी असतील, तरी तुम्हाला रिक्षा भेटू शकते पाच वर्ष परमिटसाठी. आता समजा नवीन जर घ्यायची असेल तर तुमचं लय मोठी प्रक्रिया असते, तुम्हाला लोन करावं लागेल. समजा लोन झालं नाही तरची गोष्ट आहे, नाही झालं तर तुम्ही काय करणार? समजा तुमचं सिबिल खराब आहे, तुमचं लोनच नाही, फायनान्सर बी करत नाही, फायनान्सर आणि बँक पण नाही करत, मग काय करणार? तर कमीत कमी तुमच्याकडे साठ सत्तर हजार असतील तरी तुमचा धंदा, रिक्षाचा धंदा हा चालू होऊ शकतो. आणि कसं आहे ते खर्च कमी होतो ना थोडक्यात, की पाच वर्षाचं परमिट आहे, समजा तुम्ही जास्त दिवस रिक्षा चालवू शकले नाही तर ते फायद्यात राहतं थोडक्यात. आणि लोनचं कसं, समजा तुम्ही जर नवीन रिक्षा घेतली तर तुम्हाला ते लोन फेडावं लागणार लवकरात लवकर. समजा बाउन्स हप्ते बाउन्स झाले, समजा गाडी ओढून नेली तर तुम्ही काय करणार? तुमचं सिबिल कायमचं खराब होणार, कायमचं तुमचं लोन कमी होणारच नाही. तर रिक्षाचं लोन करायला पण काय आजकाल गाडी कितीची माहिती आहे ना तुम्हाला, तीन लाखाकडे गाडी जाते आणि लोन जर केलं तर ती गाडी जाते अडीच पाच एक लाखापर्यंत, पाच साडेपाच लाखापर्यंत. तर त्यापेक्षा असं सेकंड हँड रिक्षा घ्या ना तुम्ही, दीड समजा सगळं पाच वर्ष परमिट आणि पाच वर्ष परमिट सहित गाडी समजा दीड लाख, एक लाख साठ हजार, लईत लई एकशे चाळीस हजार म्हणजे येते थोडक्यात दीड लाखात तुमच्या हातात गाडी येते पाच वर्षासाठी. तर डायरेक्ट लोन बिनच्या भानगडीत पडायचंच नाही. आणि समजा तुम्हाला याच्यातच आता कायमचं चालवायचं आहे तर सुरुवातीला तुम्ही काय करा की सेकंड हँड रिक्षा घ्या, तुम्हाला जमते का बघा, तर मग नवीनच्या भा म्हणजे फंद्यात पडा. आणि आता समजा तुम्ही ठरवलंच आहे लो घ्यायची गाडी, तर तुम्हाला पहिलं लोनची प्रोसेस करावी लागणार, लोन होणार मग कावा. त्यापेक्षा हे सेकंड हँड रिक्षाचं कसं आहे की डायरेक्ट पैसे द्या, पाच वर्षाचा करार करा, एन ओ सी घ्या, सगळं घ्या त्याच्याकडून डॉक्युमेंट आणि लगेच तुमचा व्यवसाय चालू करा. आता ह्याच्यात काय तो काय बघ त्याला काय फरक पडणार नाही की तुमच्यावर केस आहे, तुमचा सिबिल खराब आहे. हां, आता बरेच जण काय असतं की एजंटचे लोक असतात ज्यांच्याकडे हे गाड्या असतात, तर त्या एजंट लोक लोन करून देतात, स्वतःहून स्वतःहून लोन करतात आणि त्यांना इंटरेस्ट रेट असतं त्यांचा पण, पण ते तुम्ही भरलं पाहिजे ना. आणि कमीत कमी इंटरेस्ट रेटमध्ये पण तुम्हाला ते गाड्या देऊ शकतात थोडक्यात. की कसं असतं बघा, आणि इन्शुरन्स पण असतो, ते तुम्ही तुमचं भरावं लागतं सेकंड हँड. आणि कसं आहे बघा, आजकाल कसं आहे की नवीन ज्या रिक्षा आल्या आहेत B S six B X B S six काय असून ते पुढं नवीन नवीन ज्या गाड्या आहेत एवढं किचकट आहे ना ते. आणि बऱ्याच टी व्ही एसच्या गाड्या तर असं आहे की मशीन त्यांना डायरेक्ट लावावं लागते, लगेच फॉल्ट कुठं आहे ते कळतो. आणि त्यांचे फिटर पण थोडंफार म्हणजे त्यांना स्वतःला अप अपग्रेड करावं लागतं. त्यापेक्षा आपली जी सेकंड हँड गाडी आहे त्याची तुम्ही घेतली तर तुम्हाला त्याचे सुट्टे पार्ट्स असतात, पार्ट्स वेगवेगळे आणि फिटर जास्त आहेत आणि सगळीकडे भेटतात पार्ट्स, असं आहे सेकंड हँड गाड्याचं. नवीन गाड्याचं तसं नाही आहे. आणि जर समजा नवीन गाडी खराब झाली तर त्याचे एवढे एवढेशे पार्ट ते दोन दोन अडीच आणि अडीच हजार तीन तीन हजाराला आहेत. तसं आपल्या सेकंड हँड गाडीचं नाही होत तसं. फोर स्ट्रोकच्या गाड्या असू दे नाही तर टू स्ट्रोकच्या गाड्या आहेत. तर माझ्याकडे स्वतः टू स्ट्रोकची गाडी आहे. मला खूप जण रिक्षा म्हणजे माझे टू स्ट्रोक बघून माझ्याकडे येतात आणि मला म्हणतात तुम्हाला विकायची आहे का, जर आम्हाला टू स्ट्रोक असेल, म्हणजे जुनी लोकं बरं का, टू स्ट्रोक असेल तर मला फोन करा, तुमचा नंबर द्या, असं मला स्वतः विचारतात. तर टू स्ट्रोकचा हा फायदा आहे, फोर स्ट्रोकचा पण फायदा आहे, पण जुन्या गाड्यांचा. आता ज्या नवीन गाड्या आहेत ना त्यांचं अवघड काम आहे. त्याच्यासाठी मी तर रिकमेंडेड करेल तुम्हाला की तुम्ही सेकंड हँड रिक्षा पण ट्राय करा. आणि ज्यांच्या नावावर केसेस आहे केसेस आहे लोन खरा लोन होत नाही आहे, सिबिल खराब आहे, अशा लोकांनी तर घेतलंच पाहिजे. आता सेकंड हँड रिक्षाचं आपण आपण तोटे बघूया मित्र. तर बघा मित्रांनो, कसं असतं की नवीन गाड्या घेण्यासाठी प्रोसेस असते. तुम्हाला आता मी अगोदर सांगितलं की लोन होणार, कधी तुमची गाडी वेटिंगवर असणार, कधी येणार, तुमच्या हातात कधी भेटणार. तसं तुमच्याकडे साठ सत्तर हजार असतील आणि आणि समजा लाखभर रुपये असतील तरी तुम्ही ती गाडी सेकंड हँड जाणार, सेकंड हँड गाडी घेणार आणि लगेच दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही तुमचा धंदा चालू करणार. तसं नवीन रिक्षाला होत नाही मित्रांनो. पण आता सांग मी एक सांगतो की सेकंड हँड रिक्षा घेताना तुम्ही काय बघितलं पाहिजे, तर कंडिशन बघायची पहिली तर गाडीची कशी येते ते तर सगळेच बघणार आहेत. आणि कागदपत्र त्याची पूर्ण आहेत का, परत कसं आहे इंजिन बघावं लागतं, बॅटरी बघावं लागते, टायर तर दिसणारच आहे तुम्हाला, गॅस किट, यांचे सगळ्यांचे डॉक्युमेंट असतात, ते सगळे चेक करायचे. आणि असं कुठल्या एजंटकडून घ्यायचे मित्रांनो की ज्या मोठ्या एजंट आहेत, पुण्यातले असू द्या, पिंपरी चिंचवडचे असू द्या, नाव वाचलेले एजंट असतात मोठमोठे, ज्यांचं नाव आहे त्यांच्याकडून गाड्या तुम्ही घेतल्या पाहिजे सेकंड हँड रिक्षा. तर अजून गाडीचे सगळे डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित चेक केले पाहिजे. आणि गाडी घेताना काय करायचं की एक स्टॅम्प पेपर असतो शंभरचा नाही तर पाचशेचा, त्याच्यावर तुम्ही लिहून घ्यायचं त्याच्याकडून की बाबा तो स्वतःहून तुम्हाला लिहून देणार की बाबा मी हा एक्स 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 हा व्यक्ती असून मी याच्या दुसरा त्याला मी गाडी पाच वर्षासाठी देत आहे. तर या दरम्यानच्या काळात जर ह्यांनी काय ॲक्सिडेंट केला, जर समजा काय झालं तर आणि हा वेळोवेळी इन्शुरन्स भरणार आहे, पा पासिंग करणार आहे आणि सगळे डॉक्युमेंट क्लिअर ठेवणार आहे आणि जर ह्यांनी काय केलं तर मग याच्यावर माझी जबाबदारी राहणार नाही, असं तो स्वतः परमिट, ज्याचं परमिट आहे तो तुम्हाला लिहून देणार आहे. तर याच्या बदल्यात तुम्ही पाच वर्षाचे त्याला तीस चाळीस हजार रुपये द्यायचे. आत्ता तरी तीस चाळीस हजारात परमिट भेटते. मी खूप पैसे दिलेले आहेत, जवळजवळ सांगतो तुम्हाला तर एक दहा एक वर्षाखाली, त्यावेळेस परमिटचा रेट एवढा होता ना, कारण परमिटच भेटत नव्हते. तर असं आहे, आता खूप इझिली परमिट भेटते. तर याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. आणि गाडीचे सगळे प्ले पेपर क्लिअर असल्याशिवाय कुणाकडे व्यवहार करू नका मित्रांनो. जो परमिट होल्डर आहे त्याच्यासोबत स्वतःहून बोला की बाबा पासिंगच्या वेळेस तू ये, पासिंग करून त्याची सही करावी लागते. पासिंग हो आपला परमिट होल्डरच्या नावाने सही असते की तुम्ही तू कर, मी तुला हजार रुपये देईन आणि वेळच्या वेळेस तुम्ही इन्शुरन्स भरलाच पाहिजे, नाहीतर मग सगळा प्रॉब्लेम त्याला येतो. आणि सगळे तुम्ही जेवढे समजा एक लाख रुपये दिले, पन्नास रुपये मायनस ठेवले त्याला, मग ते तुम्ही वेळच्या वेळी हप्ते ते भरले पाहिजे. तर सेकंड हँड रिक्षाचे आपण फायदे बघितले, आता आपण आपण तोटे पण बघूया मित्रांनो. कसं असतं की गाडी किती चालली, किती इंजिन त्याचं यूज झाले, तर कधी इंजिनचं काम निघाल ते सांगता येत नाही. आणि क्लच प्लेट वगैरे तुम्ही त्याची तयारीच ठेवली पाहिजे की बाबा ॲटलिस्ट तुम्ही क्लच प्लेट तरी टाकले पाहिजे. गाडीने सं सेकंड हँड घेतली, क्लच प्लेट तरी टाकायचं. तर इंजिनचं काय सांगता येत नाही, प्रॉब्लेम असू शकतो. आणि जुनी गाडीचं कसं असतं की कधी काम निघेल ते सांगता येत नाही, त्याच्यासाठी तुम्ही पैसे पैशासाठी तुम्ही कायमचंच प्रिपेअर राहिलं पाहिजे. तर मायलेज कमी असू शकतो मित्रांनो सेकंड हँड, आणि जास्त गॅस जाऊ शकतो तुमचा. तर लायसन <clears throat> त्यासाठी तुम्ही आर सी ट्रान्सफर पहिलं करून घ्यायचं, आणि आर सी ट्रान्सफर काय लगेच होत नाही, त्याला खूप वेळ लागतो. आणि इन्शुरन्स वगैरे रिन्यू करावा लागतो तुम्हाला, हे तर सगळ्यांनाच येतं, जुने असू द्या नवीन असू द्या. तर रिसेल आता तुमचे तुम्ही समजा तुम्ही एक कसं असतं की मी परमिट होल्डर आहे आणि माझी गाडी मी जर विकायची ठरवले तुम्हाला, ठीक आहे, मी तुम्हाला देणार हां पाच वर्षासाठी. तुम्ही पाच वर्ष गाडी वापरली तर मी माझं परमिट काढून घेणार. मग तुम्हाला ती गाडी तुम्ही तुमचं ठरवायचं की तुम्हाला काय करायचं त्या गाडीचं, ठीक आहे. तर ती गाडी जर तुम्हाला विकायची असेल तर मग ते अजून पैसे तुमच्याकडे कमी येणार, कारण तुमच्या गाडीची कंडिशन खराब झालेली असणार मित्रांनो. तर असा सीन असतो. तर सेकंड हँड गाडी घ्यायची म्हणजे काय दहा आणि पंधरा वर्ष जुनी अशी घ्यायची नाही कधीही मित्रांनो. लयत लय समजा पाच वर्षाच्या अगोदरची गाडी, समजा गाडीची मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे हे पंचवीस आहे, तर असं मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे समजा वीस आहे, दोन हजार वीस, ठीक आहे, तर तुम्ही दोन हजार चोवीसपर्यंतच्या इथले गाड्या घ्यायच्या, कारण चार तीन ते चार वर्षातच गाडी ती एवढी रनिंग झाली असते. तर त्याच्यापेक्षा जुनी सात आणि आठ वर्ष झाली गाडीला अजिबात गाडी घ्यायची नाही, कारण ती गाडी किती पळलेली आहे, किती इंजिनचा प्रॉब्लेम आहे तर काही सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर गाडी घेत असाल सेकंड हँड तर तुम्ही चांगल्या फिटरला तुमच्यासोबत घेऊन गेलं पाहिजे, चांगल्या मित्राला ज्याला चांगला एक्सपिरियन्स आहे त्याला घेऊन गेलं पाहिजे, तर तुम्ही ते प्रॉफिट त्या व्यवहारात तुम्ही प्रॉफिटवर असाल. त्याच्यात अजून मित्रांनो की गाडी म्हणजे वन हँड वापरलेली असावी, कारण समजा मी माझी गाडी आहे, मी विकतोय, पण मी विकण्याच्या अगोदर पाच सहा लोकांना चालवायला दिली होती, म्हणजे शिपनी दिली होती, तर त्या शिपनी दिलेली गाडी तर कधीही विकत घेऊ नका, कारण त्या गाडीची एवढी वाट लावलेली असते ड्रायव्हर लोकांनी. तर याच्यासाठी म्हणतोय सिंगल हँड गाडी चालवलेली मालकाने तीच गाडी विकत घ्यायची, नाहीतर तुम्ही तुमच्या व्यवहारात एकदम खड्ड्यात जाल थोडक्यात. कारण एक्सपिरियन्स आहे आपल्याला, आपण घेतली होती एक गाडी पाच वर्ष परमिटसाठी, तर दुसऱ्यांदा परत आपण एक फोर स्ट्रोक घेतली होती, जी आपल्या परमिट होल्डरने त्या गाडीत इंजिनचं काम होतं तशीच ती गाडी विकली. इंजिनचं काम विचार करा मित्रांनो, आता ते इंजिनचं काम काय होतं की ऑइल लय खात होती गाडी सारखी, पंधरा दिवसाला ऑइल टाकलं तरी पटकन खायचे, म्हणजे धूर व्हायचं, सायलेन्सर नुसतं काळा, सायलेन्सरच्या आतमध्ये धूर येतो, साचतो, तर तेव्हा समजायचं की या गाडीत काम आहे. तर अशी गाडी विकली होती. तर असं तुम्ही फसू नका, याच्यासाठीच आजचा आपला व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर परत एकदा सांगतो, ही सेकंड हँड गाडी कोणासाठी चांगली आहे, ज्यांचं सिबिल खराब आहे, सिबिल स्कोअर खराब आहे, ज्यांच्याकडं पैसे कमी आहेत, ज्यांचं लोन होणार नाही. आणि अजून एक की तुमचं परमिट आणि रिक्षा आहे, रिक्षा तुम्हाला स्क्रॅप करायची आहे, मग परमिट साईडला होणार, ठीक आहे, साईडला काढावं लागतं, काढायचं लागतं. मग तुम्ही सेकंड हँड रिक्षा घेऊ शकता विदाऊट परमिटची, जी तुम्हाला समजा साठ सत्तर हजाराला चांगल्या कंडिशनमध्ये पड, समजा एक लाखाला चांगल्या condition, well condition without permit गाडी तुम्हाला भेटली तर तुम्ही तुमचं परमिट त्या गाडीवर चढवू शकता आर टी ओ एजंटतर्फे, आणि मग तुमचा फायदाच फायदा. कारण तुम्हाला जी आता गाडीची किंमत किती पाच पाच लाखापर्यंत इन्स्टॉलमेंट मी सांगतोय हप्त्याने, त्यापेक्षा तुम्हाला एक लाखात तुम्हाला रिक्षा भेटणार आहे आणि तुमचा व्यवसाय लगेच लगेच चालू होणार आहे. तर हे काही माहिती तुम्हाला मी सांगितलेली आहे, आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. तुम्हाला तर माहितीच आहे, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, हे पण तुम्हाला माहिती आहे. तर आपण आता अशाच एका भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.